या पोलिसाचा दोष नाही हो, ते दोन चार जण तिथं आहेत का, चार पाच जण आहेत, ते मुद्दाम अंदाजा बघत आहेत. नाव मला माहिती आहेत बरं का, मी तुम्हाला थोड्याच दिवसात सांगणार आहे. त्यांना तर आयुष्यभर गुलाल लागू देऊ नका, आयुष्यभर. त्यांचं नाव मी सांगतो मराठ्याच्या मुळावर कोण. या चंपावती नगरीतून आणखी एक घोषणा करतो, मराठा समाजाचे आमदार, खासदार आणि मंत्री या चंपावती बीडच्या नगरीतून जाहीर मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मराठा समाजाच्या लेकराच्या पाठीशी उभं राहा. हीच योग्य वेळ तुम्हाला मराठ्यांना साथ देण्याची. जर तुम्ही उद्यापासून मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा नाही राहिलात तर महाराष्ट्रातल्या मराठ्याचं घर तुमच्यासाठी कायमचा बंद राहील. सगळ्यांनी ताकदीने मदतीला या, त्यांच्या मदतीला सगळे यायला लागले, तुम्ही सुद्धा ताकदीने मदतीला या. आणि मराठा बांधवांना त्याला एकदा सांगा मदतीला ये म्हणून, नसता पुढच्या काळात त्याला दारात सुद्धा उभा करायचं नाही. यामध्ये आणखी दुसरी घोषणा करतो, या बीडमध्ये उसळलेला हा जनसागर आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं मधल्या काळात सरकारला काही दहा बारा दिवस मिळतात, त्याच्या आत देता आलं तर बघा, नसता तिथून पुढे एकदा आमचं जर मराठ्यांनी आंतरवालीतून गाव सोडलं, येताना आम्ही आरक्षणच घेऊन येणार. तुमचा आमचा विषय बंद, चर्चा सुद्धा त्यानंतर बंद. कारण आम्हाला मुंबईला यायची हवस नाही, आम्हाला न्याय पाहिजे आमच्या लेकराला. जर तुम्ही त्याच्या आत आता नाही दिलं तर इतक्या खुट्या मारणार मराठे की तुम्हाला आयुष्यभर खुट्या उपटणार नाहीत. आम्ही तर सगळे उपटून फेकल्या जात. मला पुन्हा एकदा सांगा, तारखेवर तुम्ही समाधानी आहात का? सगळ्यांचं एकमत आहे का? कारण तुम्ही हो म्हणलात, ऐकतो राज्य, महाराष्ट्रातले सगळे पोरं तयारीला लागणार आहेत. आपल्या घरचे व्यवस्थित करा, कारण हे दहा पंधरा दिवस तयारीला पाहिजेत. तिथं गेलो तर माघारी आलो असं नाही, मी मेलो तर मागे फिरत नसतो, आता नाही. माई बापा हो, मार्ग सांगतो ना, दमत नाही वाजायला लय अवघड खेळ हो, हो. दमच धरीत नाही दोनशे कवी, दम निघतच नाही त्यांना, असे तरतराच करते ते. आणखीन एक या बीड नगरीतून सांगतो, कोणीही मराठा आरक्षणाच्या मध्ये खोडा घालायचा नाही. कोणताही पक्ष, संघटना यांनी मराठ्यांच्या परस्पर बैठका घ्यायच्या नाही. तुम्हाला हे मान्य आहे का? मराठ्यांच्या परस्पर नाही. आमच्या बैठका इथं चला, त्या मराठ्यांचा पवित्र व्यासपीठ, याच्यावर ओपन बोलायचं, बेताडा फेताडाचा हात नाही. कोणी स्टंटबाजी करून मधल्या काळात आंदोलन सुद्धा नाही करायचं कोणीच. मराठ्यांच्या संघ चला, मराठ्यांच्या सोबत चला, वेगळे पण दाखवू नका. तुम्हाला काय सिद्ध करायचं दोन चार टकूचे घेऊन? माझ्या बाप दादा मराठ्यांच्या पोराचं वाटोळं झालंय. आता तुमचं नाटक सगळ्यांनी बंद करा. मराठ्यांचं कल्याण करू लागा, मराठ्यांच्या सोबत राहा. इथं कोणी नेता फेता नाही आणि कोणी नेतृत्व फेतृत्व नाही. मी बी मला मानत नाही, नसतात मग हवा तोडायलाच तुम्ही.